नमस्कार, Republic Maharashtra News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातून एक धक्कादायक बातमी पुढे येत आहे. शाळा सोडल्याचा दाखला मागण्यासाठी गेलेल्या मागासवर्गीय विद्यार्थ्याला शिक्षकांनीच बेदम मारहाण केल्याची घटना अहमदपूर येथे घडली आहे. या मारहाणीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर सर्वत्र व्हायरल झाला असून अशा पद्धतीची अमानुष मारहाण केल्याबद्दल सर्वत्र या शिक्षकांबद्दल संताप व्यक्त केला जात आहे. अहमदपूर तालुक्यातील महात्मा फुले शाळेतील हा प्रकार असून आपण दृश्याच्या माध्यमातून कशा पद्धतीने विद्यार्थ्याला हे शिक्षक मारहाण करीत असल्याचे आपण पाहत आहात. मारहाण झालेल्या तरुणाचे नाव रोहन उत्तमराव कांबळे असून संबंधित तरुणाने पोलीस स्टेशन येथे जाऊन शिक्षकांवर विविध कलमांतर्गत ॲट्रॉसिटी ॲक्ट समवेत गुन्हे दाखल केले आहेत. प्राथमिक माहितीच्या अंदाजावरून शाळा सोडल्याच्या प्रमाणपत्राच्या फीसवरून सदरील वाद झाल्याचे समजले आहे. परंतु या पद्धतीची अमानुष मारहाण शिक्षकी पेशीला काळीमा फासणारी घटना असून हे शिक्षक आहेत की गुंड हा सवाल सामान्य नागरिकांच्या माध्यमातून उपस्थित केला जात आहे. याबद्दलची प्रतिक्रिया संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकांना आमच्या प्रतिनिधींनी फोनद्वारे विचारली असता शाळेचे मुख्याध्यापक देखील उडवाउडवीचे उत्तर देत असल्याचे या ठिकाणी स्पष्ट होत आहे. मागासवर्गीय विद्यार्थ्यावर अशा पद्धतीची झालेली अमानुष मारहाण हे शिक्षक आहेत की गुंड हा सवाल सामान्य नागरिकांच्या माध्यमातून उपस्थित केला जात आहे.
जय भीम. मी आज महात्मा फुले शाळेमध्ये माझ्या बहिणीची TC काढण्याकरता गेलो होतो. त्या ठिकाणी TC काढण्याच्या टायमाला मला म्हणले की 200 रुपये ही TC काढण्याची फीस आहे. मी म्हणलो ठीक आहे सर, 200 काय 400 देतो, पण मला पावती पाहिजे. मग पावती वगैरे नाही नाही म्हणले देत आम्ही. म्हणलो असं कसं सर, तुम्ही 400 रुपये 200 रुपये फीस मागायला ना, मी तुमचे 400 देतो त्याचे, पण मला पावती द्या. पावती वगैरे मग ह्या सराकडून त्या सराकडे, त्या सराकडून त्या सराकडे मला वाट लावण्याचं म्हणजे इकडे तिकडे वाट लावली. मग मला म्हणले तुझ्या बहिणीला घेऊन ये. मग माझ्या ताईला घेऊन गेलो तिथं. ताईला घेऊन गेल्यानंतर त्या सरांपाशी जाऊन भेट घातलो. ती सर त्याच्यावर ढकलाले, ती तर सर त्याच्यावर ढकलायला चालू केले. नंतर तेवढ्यामध्ये मला म्हणले तू बाहेर हो म्हणले, तर नाव विचारले माझं रोहन उत्तम कांबळे. तर बाहेर हो म्हणले, तू बाहेर हो म्हणलं. सर का बरं जाऊ म्हणलं बाहेर, मी फक्त पावती मागायला, तुमच्यानं काय चूक करायला का, तुम्हाला शिवीगाळ काही करणार गेला कुठल्या प्रकारचा, हा शिवीगाळ कुठल्याही प्रकारचा मी करणार गेला. मग मला बाहेर जा म्हणले, त्या खिडकीतून ये आणि खिडकीतून मला सांग म्हणले तिथून. मग म्हणलं सर तुम्ही इथून माझं ऐकणार गेला, माझ्या खिडकीतून येऊन काय ऐकणार आहो माझं. मग तेवढ्यातूनच बाहेर आले. मग मला इथून जे ढकलून चालू असं धक्काबुक्की करून त्यांच्या दरवाजाच्या पाशी आणले. दरवाजाच्या पाशी आणल्याच्या नंतर मला एक झापड मारली. झापड मारल्यानंतर 2-3 झापड मारले. मग मी बी हातापायमध्ये सोडवायचा प्रयत्न केलो. मग त्यांच्या सगळे कर्मचारी येऊन मला एका कडकून मारहाण केली. ते पुढील तुम्हाला व्हिडिओ वगैरे ते बी दाखवतो बा कशा पद्धतीने मला मारहाण केलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, मी आता पोलीस स्टेशनला आलो आहे आणि त्यांच्यावर सगळ्यावर त्या शिक्षकांना वगैरे गुन्हा वगैरे दाखल केलेला आहे. त्याच पद्धतीने आता मला मला माझा न्याय भेटला पाहिजे, मला माझा हक्क आणि मला न्याय भेटला पाहिजे. जय भीम.